नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जी पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली महाराष्ट्र सेट परीक्षा आहे, या परीक्षेसाठी पेपर वन हा पूर्णतः जनरल पेपर आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक तासासाठी पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी आपलं पेपर वन मध्ये असतं आणि पेपर वन मध्ये नेहमी विद्यार्थ्यांना समस्या वाटणारा जो पर्टिक्युलर घटक आहे तो म्हणजे गणितीय तर्क आणि तार्किक तर्क, म्हणजेच डी आय वाला आपला पार्ट आहे ना, मॅथमॅटिकल reasoning ज्याला आपण म्हणतो आणि लॉजिकल reasoning. सो विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेमध्ये या पर्टिक्युलर भागातून असे कोणते महत्त्वपूर्ण टॉपिक्स आहेत जे आपल्याला हंड्रेड पर्सेंट विचारले जाणार आणि ह्या प्रश्नां ह्या प्रश्नांना आपण कसं प्रकारे सोडवायचं, पर्टिक्युलर हा जे युनिट आहे या युनिटवर आपल्याला टोटल आपल्याला किती गुण आपले डिपेंड करतं, का बरं मॅथ आणि reasoning चा भाग आपल्याला महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरतं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. नक्कीच महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं अप्लिकेशन फॉर्म रिलीज झालेले आहे आणि विद्यार्थी मित्रांनी फॉर्म सुद्धा फिल केलेला आहे. आता फॉर्म फिलिंग झाल्यानंतर अभ्यास कुठून करायचं आणि स्पेसिफिक पेपर वन मध्ये मॅथ आणि जे लॉजिकल reasoning चा भाग आहे त्याला आपण कशा प्रकारे सोडवायचं किंवा अभ्यास कोणत्या टॉपिक पासून करायचं असं प्रश्न हंड्रेड पर्सेंट विद्यार्थी मित्रांनो आपल्या मनामध्ये आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. हमखास तुम्ही हे टॉपिक अभ्यास करून जा आणि नक्कीच दोन हजार पंचवीसच्या एक्झामिनेशन मध्ये शंभर टक्के तुम्हाला हा जे भाग आहे किंवा जे टॉपिक या पर्टिक्युलर सेशन मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शंभर टक्के नक्कीच आपल्याला येताना दिसून येईल. सो आपण <clears throat> बघूया टॉपिक. विद्यार्थी मित्रांनो, टॉपिक बघण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर वनचं कम्प्लीट course देखील अवेलेबल आहे. या कोर्समध्ये डेली तीन लाईव्ह लेक्चर्स आहे, seven P M, eight P M आणि नाईन पी एम ला. रेकॉर्डेड सेशन अवेलेबल आहे, अपडेटेड दहा युनिटच्या नोट्स अवेलेबल आहे, जेणेकरून कुठल्याही बुक यूज करण्याची आवश्यकता नाही भासणार. दोन हजार प्लस एमसीक्यूज दहा वर्षाची तुम्हाला पी वाय क्यू मिळेल आणि वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे. सो फीज आहे तीन हजार रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये कम्प्लीट course अवेलेबल आहे. ओके, नवीन बॅच आपली दहा मार्च पासून सुरू होत आहे, याला जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यावर कॉन्टॅक्ट करा किंबहुना प्ले स्टोअर वरून ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करा. पेपर वन जसं महा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये खूप महत्वाचं आहे, त्याचप्रमाणे पेपर टू देखील खूप महत्वाचा आहे. सो पेपर टू चे सुद्धा बॅचेस दहा तारखेपासून आपलं सुरू होत आहे, ज्यामध्ये कॉमर्स आहे, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश या सगळ्या पेपरचे कोर्सेस अवेलेबल आहे. सो फीज आपण इन्स्टॉलमेंटमध्ये देखील पे करू शकता. या कोर्सची फीज आहे बारा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये paper two with paper one अशा दोनही पेपरचं संपूर्ण तयारी तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून करून मिळेल. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सो विद्यार्थी मित्रांनो, paper one obviously hundred marks असतात यावर, है ना. हंड्रेड मार्क्स टोटल क्वेश्चन असतात फिफ्टीन, है ना, फिफ्टीन क्वेश्चन्स असतात आणि टाइम इथे खूप मेजर ठरतं. टाइम एकच तास असतो, त्यामुळे जेवढं जास्त होतं तेवढं आपल्याला पेपर वन प्रॅक्टिस करावं लागतं. कारण यामध्ये कसं आहे, काही भाग थेरिकल आपल्याला दिलेला आहे आणि काही प्रॅक्टिकल. सो आज आपण प्रॅक्टिकल युनिट विषयीच बोलूया, कारण थेरिकल युनिट विषयी मी बहुधा तुम्हाला इन्फॉर्मेशन व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून दिलेली आहे, है ना. बघा, प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल युनिटचा विचार केला तर टोटल तीन युनिट आहे, ज्यामध्ये युनिट पाच आहे. यामध्ये बघा तुम्हाला टाईप ऑफ reasoning वर प्रश्न असतोच, ठीक आहे. परीक्षेला नंबर सिरीज विचारली जातं, लेटर सिरीज, कोड आणि रिलेशनशिप. ऑब्व्हियसली हंड्रेड पर्सेंट हा टॉपिक तुम्हाला करावा लागेल, याला तुम्हाला स्किप करता कामाच नाही, ठीक आहे. असं होऊ शकत नाही की रिलेशन असू द्या, कोड असू द्या, लेटर सिरीज किंवा नंबर सिरीज यांवर संख्या म्हणू द्या, ठीक आहे, अल्फाबेटिकल ऑर्डर असू द्या किंवा न्यूमेरिकल असू द्या, प्रश्न येतात. कोड पण आपल्याला हंड्रेड पर्सेंट तुम्ही बघा दरवर्षी दोन हजार लास्ट फाईव्ह इयर्सचं तुम्ही चेक करा, हा प्रश्न कुठेही सुटलेला नाही. प्रत्येक प्रश्नपत्रामध्ये हा प्रश्न दिलेला आहे. मी समोर सुद्धा जे स्पेसिफिक घटक आहे ज्यांवर प्रश्न विचारले ती सुद्धा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्याला सुद्धा आपण डिस्कशन करूया. ओके, या व्यतिरिक्त फ्रॅक्शन आहे, टाइम आहे, डिस्टन्स आहे, रेशिओ आहे, है ना. रेशिओ तुम्हाला गुणोत्तर काढावं लागेल, प्रमाण, टक्केवारी, नफा तोटा ऑब्व्हियसली विचारतातच, है ना. सरासरीवर किती प्रश्न आलेले आहे, ठीक आहे. सो हे असे टॉपिक आहे जे तुम्हाला करणं भाग आहे, म्हणून अभ्यासाची सुरुवात करा नंबर सिरीज पासून, लेटर सिरीज पासून, कोडिंग पासून, रिलेशनशिप पासून, कारण हे अत्यंत बेसिक आहे, अत्यंत सोपं आहे. त्यामुळे यापासून तुम्हाला सुरुवात करायचं आहे. एवढं तुम्हाला टॉपिक अभ्यास करून झाल्यानंतर बघा वितर्काची रचना किंवा युक्तिवाद जे आहे त्यावर देखील प्रश्न तुम्हाला विचारतात, ठीक आहे. त्यामुळे याला तुम्ही मिस करू शकत नाही, ठीक आहे. आणि हाही भाग इम्पॉर्टंट आहे. यामध्ये वेन आकृती हंड्रेड पर्सेंट विचारतात, ठीक आहे. भारतीय तर्क, आता तुम्हाला कल्पना आहे की नाही माहित नाही, पण इंडियन लॉजिक हा सुद्धा आपल्याला आता विचारण्यात येणारा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे एक आणखीन महत्त्वाचा भाग, आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये डीआय दोन प्रकारे, म्हणजे डीआय वर दोन प्रश्न असतात. किती? टू क्वेश्चन्स असतात, ठीक आहे. दोन क्वेश्चन असतात बरं डीआय वर, हे तुम्हाला विसरायचं नाही आहे. As well as Indian logic वर देखील तुम्हाला प्रश्न हंड्रेड पर्सेंट येतं.
ठीक आहे. इंडियन लॉजिकमध्ये तुम्ही प्रमाण काय आहे, अनुमाना काय आहे, उपमाना काय आहे आणि अर्थपट्टी काय आहे, अणुउपलब्धी काय आहे, हे तुम्हाला करणं भागच आहे. जर तुम्ही प्रिव्हियस क्वेश्चन पेपर कधी सॉल्व्ह करून बघितलेला नसेल, ठीक आहे, तर तुम्हाला हे लक्षात नक्कीच येईल. ठीक आहे, हंड्रेड पर्सेंट यावर आपल्याला विचारलं जातं. वेन आकृती शंभर टक्के आता जी परीक्षा होणार त्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेन आकृती येणार. ठीक आहे, तर वेन आकृती डायग्राम जे आहे त्यावर बघा तुम्हाला जे डायग्राम असतं त्या थ्रू पर्टिक्युलर क्वेश्चन जे आहे ते विचारलं जातं आणि ते आपल्याला सांगावं लागतं की ते काय आहे म्हणून. ठीक आहे, सो हा प्रश्न सोडायचाच नाही, हंड्रेड पर्सेंट येणार म्हणजे येणार. डेटा इंटरप्रिटेशन जसं मी अगोदरच सांगितलेलं आहे, दोन डी आय विचारले जातात बरं. ठीक आहे, दोन असतं पर्टिक्युलर. आता हा पाय चार्टही असू शकतो, हिस्टोग्रामही असू शकतो आणि स्पेशली इथे लक्षात घ्या बार चार्ट असू द्या, है ना, लाईन तर जवळपास खूप कमी विचारतात, पण पाय चार्ट असू द्या, बार चार्ट असू द्या, हे जरा महत्वाचं आहे. मॅपिंग ऑफ डाटा हा सुद्धा थोडा महत्वाचा ठरतं आपल्यासाठी आहे ना. तर हा प्रश्न आपल्याला नक्कीच विचारताना दिसून येत आहे. त्यामुळे तुम्हाला सुरुवात कुठून करायची आहे ते मी सांगितलेलं आहे. आता आपण वळूया की टोटल मार्क किती आपले डिपेंड करतात. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, नवीन बॅच ऑब्व्हियसली दहा मार्च पासून आपलं सुरू होत आहे. एक स्पेसिफिक मी तुम्हाला तीन युनिटचा परिचय करून दिलेलं, मॅक्सिमम सोळा सतरा मार्क जे आहे त्यासाठी प्रश्न आपले इथे विचारलं जातं. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला सोळा सतरा मार्क म्हणजे ऑब्व्हियसली तीन युनिट आहे तर पंधरा मार्क असं धरा गृहीत तुम्ही. ठीक आहे ना, प्रत्येक युनिट पाच, कारण दहा युनिट आहे. ठीक आहे, प्रत्येक युनिट पाच मार्कासाठी अशी करून पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, त्यामुळे आपले पंधरा ते सोळा मार्क जे आहे पर्टिक्युलर या तीन युनिटवर डिपेंड करतात आणि हे मार्क आपल्याला आपल्या हातातले आहे. कारण बघा बाकी इतर भाग जे थेरिकल आहे तिथे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता है ना, तिथे तुम्हाला थोडा तुम्ही फिफ्टी फिफ्टी टाईप तुमचं संभ्रम निर्माण होऊ शकतं, पण स्पेसिफिक या भागामध्ये संभ्रम नसतं, कारण आकडे आहे आणि आकडे तुम्हाला माहित आहे ॲक्युरेट असतं, यामध्ये अचूकता असते आणि या अचूकतेचा वापर करून आपण आपल्या परीक्षेमध्ये त्याचं जे एक स्ट्रॅटर्जी म्हणा किंवा एक प्लॅनिंग, एक नियोजन करा है ना, त्यासाठी तुम्हाला काही स्पेसिफिक मी घटक हायलाइट करून आणून दिलेला आहे. या स्पेसिफिक घटकांचा तुम्ही अभ्यास करा, कारण प्रिव्हियस जे मी विच अभ्यास केलेलं या प्रिव्हियस इयर्समध्ये लास्ट फाईव्ह इयर्स पासून हे विचारलेले टॉपिक आहे, ज्यांची पर्टिक्युलर यादी मी तुम्हाला ग्रुपमध्ये देखील प्रोव्हाइड करेल आणि हे भाग तुम्हाला अभ्यास करणं भागच पडेल. ओके, तुम्हाला एक युनिटचा परिचय करून दिलं मी, सोबतच जे महत्वाचे टॉपिक आहे ऑब्व्हियसली जे आकृती वेन मी सांगत आहे ते दरवर्षी पाचही वर्षीचा विचार केलेला आणि पाचही वर्ष विचारलेले आहे, त्यामुळे येणाऱ्या परीक्षेत सुद्धा हंड्रेड पर्सेंट विचारली जाणार. ठीक आहे, त्यामुळे याला स्किप करू नका. पाय डायग्राम करा, मोड काय आहे, मीन काय आहे, मीडियम कसं निघते हे अभ्यास करा.
रेशिओ, पर्सेंटेज हे विधान विचारलेलं आहे है ना. व्हॅलिड कन्क्लुजन तुम्हाला विचारलेलं आहे दरवर्षी बरं, एक असंच नाही की दोन हजार एकोणवीस मध्येच विचारलं किंवा दोन हजार वीस मध्येच विचारलं आहे असं अजिबात नाही. दरवर्षी स्पेसिफिक असे हे टॉपिक आहे की वारंवार रिपीट होऊन राहिले आणि वारंवार विचारलं जात आहे. ठीक आहे, तर स्टेटमेंट तुम्हाला अभ्यास करावा लागेल विधानांचं. ठीक आहे, यानंतर लेटर आहे, मिनिंगफुल लॉजिकल विचारलेलं आहे. ठीक आहे, हे काय आहे तुम्हाला क्लासेसमध्ये नक्कीच मी याविषयी माहिती देणार. चौकोन क्षेत्र सरासरी काढावी है ना, चक्रवाढ चक्रवाढ व्याज यावर भरपूर प्रश्न आहे. इंडियन लॉजिक सुद्धा विचारलेला आहे बरं. ठीक आहे, डायग्राम्स विचारलेला आहे. Then आकृतीचं क्षेत्रफळ, क्षेत्रफळांवर प्रश्न आहे. क्लॉक है ना, तास, घड्याळ, आपली घड्याळांवर प्रश्न आहे. शेकडा, नफा तोटा, लॉजिकल ऑर्डर सेट करायला सुद्धा तुम्हाला विचारलेला आहे. तासावर प्रश्न आहे, डिग्रीवर प्रश्न आहे, दिशा ज्याला डायरेक्शन म्हणतो त्यावर प्रश्न आहे. ऑब्व्हियसली डी आय टू विचारले जात आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे स्पेसिफिक असे भाग आहे जे दोन हजार एकोणवीस पासून तर दोन हजार जे चोवीसचा क्वेश्चन प्रश्नपत्र आहे या प्रश्नपत्रामध्ये वारंवार हा भाग जो आहे ते विचारलं जात आहे. आता हे व्हॅलिड कन्क्लुजन काय आहे, आता तुम्हाला काही प्राणी बुद्धिमान आहे, काही माकडे प्राणी आहे असं जो प्रश्न असतो ना ते म्हणजे व्हॅलिड कन्क्लुजनचा आहे, त्यामुळे हा भाग सोडू नका. हे असे भाग आहे जे हंड्रेड पर्सेंट येणारी जी परीक्षा आहे त्यामध्ये तुम्हाला हमखास दिसून येणार आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर वन याचं नवीन बॅच दहा तारखेपासून सुरू होत आहे, तर तुम्ही आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोर्स जॉईन केलेलं नसेल तर नक्कीच जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण हमखास यश मिळवू शकतो. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो हे स्पेसिफिक टॉपिकचा नक्की अभ्यास करा, जेणेकरून येणारी परीक्षा तुमचं हमखास योग्यरित्या जाईल. Thank you so much.